डॉक्टर केशव सखाराम देशमुख हे या ग्रंथाचे संपादक आहेत. त्यांना 15 मिनिट वेळ दिला होता. ते म्हणाले मी संपादकाचा अधिकार वापरून 20 मिनिट बोलतो, पण ते 25 मिनिट बोलले. मला 15 मिनिट वेळ दिलेला आहे. पंडित, तुम्हाला तुमचं अभिनंदन करतो. सगळ्या सूत्रसंचालकांनी तुमचा आदर्श घ्यायला पाहिजे, नाही तर मग आम्ही एकदा बोलायला उभे राहिलो भान राहत नाही. श्रोते सगळे आमचं भाषण ऐकायला येत नसतात, ते वैद्य सरांच्या प्रेमापोटी आलेले असतात. त्यामुळं खूप छान वाटलं. आदरणीय विलास वैद्य सर इतके आजारी होते, म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, चिंता करण्यासारखी परिस्थिती होती. आणि एकदा आशा पैठणे मॅडमनी एक प्रातिनिधिक कविता संघाचं प्रकाशन ठेवलं, त्याला म्हणून मलाही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. आणि वैद्य सर आले. मी म्हणलं आजारी आहेत आणि त्यांना बोलायला सांगितलं. विलास वैद्य बोलायला उभे राहिले आणि एक 10 मिनिट अस्खलित कवितेचं रसग्रहण कसा करावं याचा वस्तुपाठ ते बोलले. आणि नंतर मी बोलायला उभा राहिलो आणि म्हणलं, विलास वैद्य सर, तुम्हाला कवितेनं पुनर्जन्म दिलेला, कवितेनं तुम्हाला नवीन श्वास दिलेला आहे. आणि त्या दिवशीच मला खात्री झाली की अभिव्यक्ती काय असते, नवनिर्मिती काय असते. त्यामुळं आज आजचा दिवस समोर आलेला आहे. अत्यंत आध्यात्मिक प्रवृत्ती असलेले आणि मानवतावादी विचार घेऊन निघालेले कवी विलास वैद्य.